महाराष्ट्र शासनाच्या विभागीय तृतीयपंथी कल्याणकारी मंडळावर तीन उल्लेखनीय व्यक्तींची नियुक्ती होऊन तृतीयपंथी समाजासाठी ही एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी घटना ठरली आहे. श्री शिवानीताई गजबर, Kolhapur यांची सह अध्यक्षपदी तर डॉक्टर मनीषा पुणेकर, मिरज व आरुष कुसाळकर, पुणे यांची सदस्य म्हणून नियुक्ती झाली आहे. श्री शिवानी गजबर गेली 15 वर्ष मैत्री संघटनेच्या माध्यमातून तृतीयपंथी समाजासाठी हक्क, अधिकार, शिक्षण व आरोग्य यावर अभ्यासपूर्ण कार्य करत आहेत. डॉक्टर मनीषा पुणेकर यांनीही आपल्या दीर्घकाळाच्या सामाजिक कार्यातून समुदायाच्या न्यायासाठी झगडत डॉक्टरेट ही मानद पदवी नुकतीच प्राप्त केली आहे. आरुष कुसाळकर हे देखील पुण्यातील उभरते नेतृत्व असून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रमातून कार्य सिद्ध केले आहे. या तिघांच्या नियुक्तीमुळे तृतीयपंथी समाजाला एक नवा आवाज मिळाला असून या नियुक्तीकडे समुदायाने एक गगनभरारी म्हणून पाहिले आहे. या नियुक्तीसाठी प्रशासकीय अधिकारी व संबंधित गुरूंचा मोठा हातभार असून त्यांच्या सहकार्यामुळे ही वाटचाल शक्य झाली. या तीनही योद्ध्यांचे हार्दिक अभिनंदन व त्यांच्या पुढील कार्याला लाख लाख शुभेच्छा.